परिषदेच्या संदर्भात आपल्याला माहिती देण्यासाठी इथे आलेलो आहे. ही परिषद पुण्यामध्ये 22 ते 24 नोव्हेंबर दरम्यान ऑर्किड बालेवाडी इथे होत आहे. या परिषदेसाठी देशभरातून आणि जगातून 800पेक्षा जास्त दंतवैद्यक या परिषदेसाठी येणार आहेत. जगभरातून America, Europe, Russia, Egypt, New Zealand आणि विविध देशातून या परिषदेसाठी स्पीकर्स येणार आहेत. तसेच या परिषदेमध्ये आम्ही वेगवेगळ्या विषयावरती digital dentistry, advance technology, 3D printing, digital impressions, guided implantology, digital smile designing आणि वेगवेगळ्या डिजिटल डेंटिस्ट्रीच्या ॲस्पेक्ट्सवरती आम्ही कार्यशाळा इथं या परिषदेच्या मार्फत घेणार आहोत. तसेच या परिषदेचा उद्घाटन समारंभ हा 22 तारखेला दीनानाथ कोळकर, जे प्रोफेसर आहेत सीओईपी टेक्नॉलॉजी युनिव्हर्सिटीचे, त्यांच्या हस्ते, तसेच फ्रँक जेस्ट्रॉ, जे ओरल सर्जन आहेत जर्मनीवरून आणि सॅम ओमार, जे इम्प्लांटॉलॉजिस्ट आहेत इजिप्तवरून, त्यांच्या उपस्थितीत या परिषदेचा उद्घाटन समारोह 22 तारखेला होणार आहे. आणि 3 दिवसाच्या या परिषदेमध्ये पूर्ण डिजिटल डेंटिस्ट्रीच्या सर्व विषयावरती चर्चासत्र होणार आहे आणि पॅनल डिस्कशन होणार आहे. धन्यवाद.